सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज शनिवार आहे. शनिवारी आपण आपल्या घरात लागलेला नजरा किंवा आपल्याला आपल्या आयुष्यात शत्रूने खूप हैराण केलेलं आहे, खूप त्रास आपल्याला त्या शत्रूपासून होतो, तर अशा वेळेला शनिवारी आपण जे पण कुठले उपाय करतो त्या उपायातून ह्या शत्रूपासून आपल्याला मुक्ती प्राप्त होते. बघा, जे लोक शत्रूचं निवारण करत असतात, म्हणजे जे लोक शत्रूचं निवारण करून देतात, ज्यांच्याकडे लोक जातात शत्रूची पीडा आहे म्हणून निवारण करून घेण्यासाठी जातात, ते लोक शनिवारचेच उपाय देतात. कारण शनिवारी शनिवार हा असा दिवस आहे ज्या दिवशी केलेले सर्व जे उपाय आहेत हे उपाय आपल्याला फलप्राप्ती करून देतात, आपले शत्रू दूर होतात, आपल्याला आपल्या घराला लागलेली नजर हे दूर ठेवण्याचं, दूर करण्याचं जे काम आहे हे शनिवारच्या दिवशीचं काम आहे. शनिवारीच हे सर्व उपाय करा आणि आपल्या घरावरची, आपल्या मुलांवरची, आपल्या पतीवरची, आपल्या लागलेल्या प्रत्येक सदस्याची जी नजर आहे किंवा बाधा आहे कुठलीही, ती दूर करण्याचं काम हा शनिवारच दिवस आहे. त्याच दिवशी ह्या बाधा किंवा शत्रूच्या पीडेपासून आपण दूर राहू शकतो. बघा, अचानक आपली मुलं कधी कधी बाहेर गेलेली असतात किंवा नवरा बाहेर गेलेला असतो किंवा आपण स्वतः किंवा फॅमिली पूर्ण आपण बाहेर जातो आणि अचानक अचानकच अगदी कळत न कळत काही बाधा आपल्या रस्त्यात आपल्याला दिसतात. म्हणजे कधीतरी गाडी एकदमच बंद पडते, अगदी व्यवस्थित गाडी असताना ती बंद पडते. म्हणजे आपल्याला एखाद्या मार्गाला जायचं असेल, एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर त्या ठिकाणावर पोहोचण्याच्या आधीच काहीतरी संकट येतात किंवा गाडीचं ॲक्सिडेंट घडून येतं. अगदी कळत न कळत ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्याला शत्रू पीडेकडे नेत असतात. त्यामुळे ह्या ज्या शत्रू पीडा आहेत ह्या दूर करण्याचं काम हा शनिवारचा दिवस आहे आणि अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे कुठल्याही शनिवारी हा तुम्ही उपाय करू शकता. बऱ्याच लोकांच्या घरात अगदी वर्षानुवर्ष एखादी बाई किंवा एखादा छोटं बाळ किंवा मोठे कोणी ना कोणीतरी अगदी आजारी पडलेला आहे, अगदी आठ दिवस सुद्धा बरे जात नाही आणि पुन्हा काहीतरी होतं. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. घरात नवीन वस्तू आणल्या त्याचा उपभोग घेता येत नाही किंवा घरातली प्रत्येक गोष्ट जणू काही एखाद्या व्यक्तीला माहिती पडतं आणि ती व्यक्ती आपल्या घराकडे नजर लावून पाहते आणि ती नजर आपल्या सर्वांना लागत असते. असं जर का तुमच्या घरात होत असेल, अशा गोष्टी घरात तुमच्या होत असतील, तुम्ही नेहमी दुखावले जात असाल, एखाद्या गोष्टीचा वारंवार तुम्हाला त्रास होत असेल तर त्या गोष्टीचा तुम्ही दुर्लक्ष करू नका. तुम्हाला शत्रुपीडा झाले असं समजा. काय करायचं आहे, शनिवारचा कुठलाही शनिवारचा दिवस, शनिवारच्या दिवशी आपल्याला एक अख्खा नारळ आणायचा आहे, जो आपण देवांना अर्पण करतो, शेंडीवाला असतो तोच तो अख्खा नारळ आणायचा आहे. ह्या अख्ख्या नारळावर आपल्याला शेंदुराने बरोबर व्यवस्थित करून घ्या हा नारळ, शेंदुराने आपल्याला त्रिशूल किंवा ओम काढून घ्यायचा आहे.
त्रिशूल किंवा ओम काढून घ्यायचा आहे आणि हा जो नारळ आहे हा नारळ आपण त्रिशूल किंवा ओम काढून घेतल्याच्या नंतर त्याच्या खाली आपल्याला तुम्हाला जर तुमच्या शत्रूचं नाव माहिती असेल, एखादी एक्स वाय झेड जी पण कुठली व्यक्ती आहे आणि तुम्हाला माहिती आहे की हीच व्यक्ती मला घराला नजर लावते किंवा माझ्या घरात प्रॉब्लेम क्रिएट करते किंवा काही ना काहीतरी ह्या व्यक्तीकडून मला त्रास होत असेल, तर त्या शत्रूचं नाव, त्या व्यक्तीचं नाव तुम्ही लिहू शकता. अथवा तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव माहिती नसेल तर फक्त शत्रू पीडा असं लिहा आणि त्यानंतर हा जो नारळ आहे आपल्या घराच्या चारी भिंतीला चारी भिंतीला असा तुम्ही टच करून घ्या. उजव्या हातात पकडा, चारी भिंतीला टच करून घ्या. आणि जी कुठली घरात व्यक्ती नेहमी आजारी असते, आता त्या दिवशी समजा आजारी नसेल परंतु त्याच्या आधी नेहमी नेहमी आजारी, अगदी आजार, तर ह्या व्यक्तीच्या डोक्यावरून पायापर्यंत सात वेळेला हा नारळ उतरून घ्या. आता हा नारळ उतरल्याच्या नंतर, उतरवून घेतल्याच्या नंतर आपल्या घराच्या बाहेर अगदी एखादं झाड असेल, तुम्ही गावी राहत असाल किंवा फ्लॅट किंवा तुमचा छोटासा घर असेल जिथे कुठे राहत असतील तिथे घराच्या बाहेर ह्या नारळाला काळ्या कपड्याने बांधून घराच्या बाहेर ठेवा. कारण ह्याच्यात आपल्या घरात जी पण काही निगेटिव्हिटी होती, जी शत्रुपीडा लागलेली आहे, घरात आपल्या निगेटिव्हिटी होती, जिथे कुठे आपण जायला घाबरत होतो त्या ठिकाणी किंवा कुठल्याही ठिकाणी, आणि कारण आपण चारी भिंतीला हा नारळ टच करून घेतलेला आहे, तर हा जो हा जो नारळ आहे ह्याच्यात सर्व काही निगेटिव्हिटी आपण घेतलेली आहे आणि हा नारळ काळ्या कपड्याने एखाद्या ठिकाणी अगदी तुमचा हात लागणार नाही पुन्हा अशा ठिकाणी बांधून ठेवा. आता तुम्हाला काय करायचं आहे, सात दिवस झाले की हा नारळ हा नारळ फोडून आपल्याला फेकून द्यायचा आहे. पण हा नारळ घराच्या बाहेर राहील ह्याची काळजी घ्या. सात दिवसांनी हा नारळ फेकून द्यायचा आहे, फोडून फेकून द्यायचा आहे. बघा तुम्हाला अगदी ह्या सात दिवसाच्या नंतर शत्रूपासून झालेली जी पीडा आहे, बाधा आहे, तुमच्या घरात आजारी व्यक्ती किंवा जे पण काही आहे त्या सर्व त्रासातून तुम्ही दूर होताना तुम्हाला दिसेल. तर हा शनिवारचा उपाय नक्की करा आणि ह्या उपायाने तुम्हाला काय फरक पडला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.